काय त्रास आहे तुला या कचऱ्याचा?
इथं आमचं हॉटेल आहे, हॉटेल कुलस्वामिनी म्हणून. गिरायकांना त्याचा त्रास होईल त्या कचऱ्याच्या वासामुळं ह्याच्यामुळं. आणि येता जाता आम्हाला इकडे मार्केटमध्ये वगैरे जावं लागतंय, तर येता जाता ते रोडवर कचरा, घाण पाणी, कोंबड्याचे हातपाय म्हणा अगर काय असेल ते रोज सगळं रोडवर टाकायले ते. आणि जनावर म्हणा मेलेले आतमध्ये नेऊन टाकणार, त्याचा काहीतरी योग्य ती विल्हेवाट लावना गेले तर त्याच्यामुळं शेतीला काय आहे, शेती मिरची 1 एकर गेली, त्याला सगळा रोग पडलाय.
तुझी शेती आहे शेजारी, शेतीला काय?
ते कृषी सेवा केंद्रावाल्यांनी सांगितलंय ते त्याचं नीट होत नाही म्हणून वगैरे. असं सगळ्या जी बी शेतात काही बी लावला आपण त्याचा त्रास येतच नाही, उगवूनच येत नाही व्यवस्थित. आणि प्लास्टिक वगैरे त्याचं सगळं पडतंय येऊन तिथंच वाऱ्यानं हे, तर ते काय ती योग्य ती विल्हेवाट लावावी सरकारने.
काय सांगाल, काय त्रास आहे तुम्हाला याचा कचऱ्याचा?
ह्या रोडवरील रस्ता रस्त्यावर नाल्यावर म्हणजे ही आहे रोड आत्ताच केलाय, एक 6 महिने झाले रोड करून. आणि घंटा गाडीची नगरपरिषद प्रशासन आहे, त्या प्रशासनाला वारंवार सगळ्यांनी तक्रारी देऊन येतील, हॉटेल असतील, दुकानदार असतील, यांना सतत त्रास होतोय. मंगल कार्यालय जवळपास आहे इथं, गॅरेजवाले इथं जवळपास आहे, पण नगरपालिकेला सतत सगळ्यांनी अर्ज दिलेला आहे, पण तरीही नगरपालिकेचे दुर्लक्ष आहे.
गॅरेजवाले आहेत.
नगरपालिकेचं लवकरात लवकर ह्या रोडवरील कचरा कडेला टाकून नगरपालिकेने सहकार्य करावे. जर नाही केलं तर येत्या काळामध्ये नगरपालिका आंदोलन होईल तीव्रपणे.
सपोर्ट म्हणजे तसा सपोर्ट नाही. आम्ही काय करायलो, तिथं जे आतापर्यंत घाण झालेली आहे ते काढायचं काम आपण करायलो, तेरणा फाउंडेशनच्या वतीनं आपण करायलो. हे राजकारणाचं काही घेणं देणं नाही इथं. ते आपल्याला काय सोशल वर्क करायला असं म्हणू नका की बाबा आम्ही सपोर्ट करतो, सपोर्ट नको, पण आम्ही एक सोशल वर्क करतो.
काम बंद केले का इथलं? ते आहे का हे आहे? हे प्लॉट आहे.
हे दाखव, हे लागत होतात.
लय माणसं आहेत आपल्या ग्रुपवर, 500 होय. 500 लोक आहेत आपल्या ग्रुपवर. कुठे पोरं? सांगायला लागेल कसं याला?
आहे की.
कालपासून नियोजन लावलं हे. पिलर आहे, हे रस्ता नाहीये हो. काय खांबाई मध्ये
पुढे वाट नाही.
मग आता तुम्हाला वाट कुठून आहे? इथून का? त्रास होत नाही तुम्हाला याचा?
एक पाणी इथपर्यंत येतंय.
घरात येतंय पाणी कधी?
घरात ऊस आहे म्हणून ऊस केलेला आहे म्हणून घरात पाणी आहे. काय पाहिजे.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.